हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तर आज ह्या दोघांना पण सुट्टी आहे, म्हणजे सुट्टी नाही आहे पण त्या दोघांनी पण सुट्टी घेतली. रुद्र तर आजारी आहे, त्याच्यामुळे मी त्याला घरी ठेवलं आहे. पण त्याच्या पप्पांना काहीही न करता, म्हणजे त्यांना कंटाळा आला आहे कामाचा, त्याच्यामुळे ते म्हटले की न मी आज सुट्टी घेतो आणि ते दोघं पण जरा बाहेर गेलेत. त्यामुळे मी सकाळी सकाळी एक क्लोथ ऑर्गनायझर बनवत होते, जे की आता बनवून झालं आहे. आणि मला वाटलं की मला येते का नाही ते बघावं. म्हणजे काय होतं ना, शिलाईचे भरपूर कपडे येतात, तर ते इकडे तिकडे मेन म्हणजे रुद्राच्या खुर्चीवर ठेवते आणि त्यामुळे तो खूप ओरडतो. तो म्हणतो माझ्या खुर्चीवर सारखी कपडे ठेवते आणि मी कधी कशावरती बसू, म्हणजे त्याला सारखी ती खुर्ची पाहिजे असते त्याची. तर त्यासाठी म्हटलं असं काहीतरी बनवते सकाळी सकाळी आणि वेळही होता. आणि बघा मस्त बनवून झाले, त्याच्यामध्ये भरपूर सारे कपडे बसतील. कसं बनवलं ना ते मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघा भरपूर सारे कपडे बसले, जे असे कटिंग वगैरे करून ठेवलेले आहेत आणि जुन्या बेडशीटचा वापर करून आणि एक गोणी होती, म्हणजे गव्हाची गोण असती ना, ती गोण वापरून बनवलं आहे. मला इतकं आवडलं आहे ना की मी अजून एक बनवणार आहे, पण आता वेळ नव्हता, तर म्हटलं आधी हे आवरते आणि मग बाकीचं करते. तसं आमचा नाश्ता वगैरे झाला आहे, त्यामुळे स्वयंपाकाची काही घाई नाही आहे, स्वयंपाक एकदम आरामात करायचा आहे. हा आजारी आहे म्हणून मी त्याला घरी ठेवले आणि त्याचा इथं डान्स चालला आहे. शांत बस म्हणत होती, गप्प बस एका जागी, तर नाही, त्याला धिंगाणाच घालायचा असतो. आणि आजार असल्याच्या कोणत्याही लक्षणं त्याच्यामध्ये नव्हती, पण आजारी होता. बदलणाऱ्या वातावरणामुळे मुलं खूप आजारी पडत आहेत. रुद्राचा एक मित्र आहे ना, तो तर 8 दिवसापासून ॲडमिटच आहे. त्याला पण सेम ह्याच प्रकारे खोकला येतोय, पण त्याची थोडी इम्युनिटी कमी असल्यामुळे त्याला ॲडमिट करावं लागलं. तसा रुद्र स्ट्रॉंग आहे, जरी तो बारीक असला, त्याची तब्येत बारीक आहे, पण तो स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे त्याचा एवढा काही प्रॉब्लेम नाही. तर आता आम्ही तिघं पण रेडी होत होतो, त्या दोघांचं तिकडं तयार व्हायचं चालू होतं आणि माझं इथं मी तयार होत होते, कारण आम्हाला आता रुद्राचा रिझल्ट बघायला जायचं होतं. त्यांना दोघांना म्हणत होती जावा, पण ते म्हटले तू पण चल, तुझं काय आणायचं असेल तर घेऊन ये. तर मला पण थोडंसं शिलाईचं मटेरियल आणायचं होतं, तर म्हटलं जाते. तर हा टॉप ना मी ज्यावेळेस शिवला होता त्यावेळेस मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की फिटिंग कर. एकदाच धुतला आणि धुतल्यानंतर ना हा प्युअर कॉटन असल्यामुळं ते आकसला कपडा एकदम फिटिंग, मला तर आज घालताना खूप फिटिंग वाटत होता, तर याच्यामुळेच मी थोडा लूज ठेवला होता. तर आत्ताच आलो रिझल्ट बघून आणि खरं तर रिझल्टला बघायला जायचं म्हणजे आज त्याला स्कूलमध्ये नव्हतं पाठवलं, कारण कालच त्याला घरी ठेवणार होते, पण काल कॉम्पिटिशन होती, त्याने एवढी प्रॅक्टिस केली होती, तर म्हटलं जाऊ दे, पण आज त्याला नव्हता पाठवला. पण घरी असले की त्याला आजारी माणसं कशी गप पडून राहतात आणि ह्याचं कसं असतं सगळ्या घरात धिंगाणा.
आणि रिझल्ट बघाय मी त्यांना एकट्यालाच म्हणत होती जावा तुम्ही पण, पण नंतर म्हटलं मी पण जाते, म्हणजे माझं थोडंसं शिलाईचं वगैरे रॉ मटेरियल आणायचं होतं. ते मशाल चौकातलं दुकान काय माहीत 4-5 दिवस झालं बंद आहे, तर म्हटलं मार्केटला जाऊया, त्यांच्या हे चाललेच आहेच तर. आणि मेन म्हणजे पाऊस पण थोडा वेळ थांबला होता, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो. प्रत्येक वेळी कॉम्पिटिशन असले ना की मी ठरवते की नाही रिलॅक्स राहायचं, कोणताही नंबर येऊ काही प्रॉब्लेम नाही, त्याने त्याचे 100% दिलेत ना, असं मी स्वतः आणि दुसऱ्यालाही समजावत असते की काही नाही, नाही आला तर नाही आला, पोरानं प्रॅक्टिस तरी केली म्हणजे त्यानं काहीतरी करून तरी दाखवलं. पण तरीही मनाच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात असं वाटत राहतं की आपल्या पोराचा यावा असं, म्हणजे आता प्रत्येक आईवडिलांना असं वाटणारच, त्यात काय म्हणजे हे नाही आहे. त्याच्यामुळे तिथं जाऊपर्यंत माझ्या असं काळजातनं स्वतःचा रिझल्ट बघायला सुद्धा इतकी भीती वाटत नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त रुद्राचा रिझल्ट बघायला भीती वाटते. गेटच्या बाहेर आहे तोपर्यंत माझं असं नुसतं काळजात असं चर चर करत होतं, म्हटलं काय असेल काय नसेल असं तिथं वाटत होतं. आणि मग तिथं जाऊन पहिल्यांदा डोळे जाम बंद करून घेतले रिझल्ट बघायच्या आधी, मग असे उघडले आणि मग बघितलं तर फर्स्ट नंबरला नाव, इतका नुसता जीव म्हणजे शांत झाला. <laughs> मस्त वाटतं, कारण रुद्र खूप म्हणजे तो खूप मेहनतीने करतो आणि मेन तो आजारी होता तरी त्यानं खूप छान केलं. संडेला I think त्यांनी सांगितलं होतं, स्कूलकडून कळलं होतं की आहे. मग मंडेपासून आम्ही सुरुवात केली होती. 2 दिवसात काही पाठ करणं म्हणजे सोपं नसतं, पण तरीही त्याने खूप छान केलं. आजारी असताना, मंडेपासून तो आजारीच होता, त्याच्यामुळे खरं तर खूप छान वाटतं, एकदम भारी वाटतं ज्यावेळेस रुद्राचं नाव येतं तिथं लिस्टमध्ये फर्स्ट नंबरला, छान वाटतं. आणि जसं सगळीच पोरं खूप म्हणजे आपल्यासारखं नाही, सगळी पोरं एकापेक्षा एक वरचढ आहेत, एकदम स्मार्ट आहेत. त्याच्यामुळे मग रुद्र कोणता नंबर आला तुझा?
पहिला.
हां सांग ना, काय गिफ्ट पाहिजे आता तुला? पप्पा काय देणार आहे तुला?
बॉल आणि बाच.
बोर्ड.
आणि बाच.
हां, तर त्याला छोटा बोर्ड आहे त्याच्याकडे, आधी घेतला होता, पण त्याला लिहू वाटत नाही, त्याला फरशीवर लिहू वाटतं, म्हणून त्यानं सांगितले पप्पाला की मला मोठा बोर्ड पाहिजे. आणि रुद्राचा रिझल्ट आणि काही सामान घेऊन घरी आली तोपर्यंत 1 वाजून गेली होती. स्वयंपाक नव्हता केला सकाळी, कारण सकाळी तिघांनी पण पोट भरून नाश्ता केला होता, त्याच्यामुळे म्हटलं की निवांत स्वयंपाक करावा, काही घाई नाही, म्हणून म्हटलं माघारी येऊन करू. पण तिकडून माघारी आली आणि स्वयंपाक वगैरे झाला, जेवण केलं, तोपर्यंत त्या घरून आम्हाला फोन आला की तुझं आधार कार्ड लिंक नाही आहे. मग ते बोलले चल अर्जंटमध्ये करून येऊया, कारण उद्या ते फर्स्ट शिफ्टला जातील, त्याच्यामुळे मग मला जाता येणार नाही बँकेत, मला सगळं एकदम हँडल नाही करता येत, तिकडं पण जा, रुद्रला पण घ्या, सगळं नाही होत. त्याच्यामुळे मग ते म्हटले चल पटकन, अगदी 5च मिनटाचं काम आहे, लगेच जाऊन येऊया. मग तसंच उठलो आणि आधार कार्ड बँक पासबुक घेतलं आणि लिंक करायला गेले, तर आधार कार्डच लिंक नव्हतं. म्हणजे आता हे आधार कार्ड लिंक झालं तर काहीतरी वेगळंच येणार, KYC करा, हे करा, म्हणजे पैसे द्यायचेच आहे तर पटकन अकाउंटवरती टाकून द्यायचे ना. ह्याच्यामध्ये इतकी झंझट आहे ना, ज्यांचा व्यवस्थित फॉर्म भरला त्यांना तर मिळाले पण असतील, पण मला तर नाही मिळाले. आमच्या घरात जास्ती कोणालाच मिळाले नाही आहेत.
फक्त माझ्या सासूबाईंना मिळालेत आणि माझ्या आईला मिळाले, झालं. माझ्या बहिणीला पण मिळाले नाही. मला तर पहिला पण हप्ता नाही आणि ते नंतर काही 4,500चा येत होता ते पण नाही आणि काहीच नाही. आणि आता त्यांनी काल चेक केलं, म्हणजे आज दुपारी त्यांनी चेक केलं तर वाटतं तिथं दाखवतं की आधार कार्डला लिंक नव्हतं, म्हणून मग ते लिंक करायला घाईघाईमध्ये पळत गेलो. आणि तिकडून येता येता इतका उशीर झाला होता आणि कंटाळा पण आला होता. 3:30 वाजून गेले होते, 4 वाजत आलते. तर मग रुद्रला झोपवायला घेतलं मी समोर आणि त्याला झोपवता झोपवता मी पण झोपून गेले. आणि मग त्याच्यानंतर 5 वाजता आपले एक सबस्क्रायबर आले होते, त्यांना ड्रेस, साडीचे ड्रेस आणि काही ब्लाऊज शिवायचे होते. मग त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले, त्याच्यामध्ये 6 वाजून गेल्या. मग त्यांना बाय केलं आणि मग म्हटलं आता भांडी बिंडी धुया. सकाळची चहापासूनची भांडी पडलेत आज, ती डायरेक्ट जेवणाची वगैरे सगळी भांडी आहेत आणि एकदम राडा. सकाळची भांडी मी संध्याकाळी 6 वाजता घासते, कारण आजचा दिवसच इतका फास्ट आणि पटपट गेला ना की काहीच कळतच नाही. आणि ह्या दोघांची सुट्टी असेल ना तर मला काही सुचतच नाही काय काम करायला. त्या दोघां म्हणजे सारखं ह्याला हे द्या, त्याला पाणी द्या, त्या दोघांचं सारखं काही ना काही सुरूच असतो किंवा त्या दोघांची सारखी भांडणं तरी चालू असतात. मग एक जण म्हणणार पप्पाने मला हे केलं, त्याने हे केलं, त्या दोघांचं सुरू असतं. बघा आतासुद्धा त्या दोघांचं तिकडं काहीतरी चालू होतं. रुद्र मला येऊन इथं त्यांचं नाव सांगत होता की पप्पाला खवळ, मला ओरडताय, हे झालं ते झालं, असं त्या दोघांचं चाललंय. मग मी तर म्हटलं आता पटपट भांडी धुवून घेते. चहा वगैरे आज काही करणार नव्हते, डायरेक्ट म्हटलं खिचडी करते आज, कारण आम्ही दुपारी थोडं लेटच जेवण झालं ना, त्याच्यामुळे एवढी भूक नव्हती. मला ना खूप साऱ्या कमेंट येतात आणि त्यांचा रिप्लाय पण येत आहेत की का नाही सांगत वगैरे. तर मला SIP विषयी बऱ्याच कमेंट येत आहेत की सांग SIP कसं करतात वगैरे. तर आमची SIP म्हणजे माझ्या मिस्टरांनी लावलेली आहे आणि त्यांना मी विचारलं, आता त्यांना जर त्यांचा अनुभव शेअर करायचा असेल मी त्यांना विचारेन की करायचं आहे का, तर ते म्हटले करायचं आहे. तर मग मी त्यांचा सेपरेट व्हिडिओ तसं बनवेन, पण मला आधी त्यांना विचारावं लागेल. आणि मला खरंच काही माहीत नाही, मला माहीतच नाही त्याच्याविषयी. पण मला वाटतं बँकेत वगैरे गेल्यानंतर त्याचं डिटेल माहिती मिळेल, त्याच्यामुळे तुम्ही बँकेत वगैरे जाऊ शकता. उगाच काहीतरी खोटी माहिती देऊन मला म्हणजे ते कसं बँकेचा आणि पैशाचा व्यवहार आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये रिस्क नको आहे. त्यामुळे मी तुम्हाला काही खोटं सांगणार नाही. मला त्याच्याविषयी काही माहीतच नाही, त्याच्यामुळे तुम्ही माझ्याकडून आशा ठेवू नका की मला माहीत आहे मी तुम्हाला SIP विषयी सांगेन. तर मला खरंच काही माहीत नाही. आमची SIP आहे पण माझ्या मिस्टरांनी लावली आहे आणि त्यांना त्यांचा अनुभव सांगायचा असेल, म्हणजे आता आमच्या SIPला जवळजवळ 2 वर्ष होत आलेत. मग बघू आता त्यांना विचारते की तुम्हाला काही माहीत आहे का, असेल माहीत तर सांगा. तर त्यांना माहीत असेल तर ते तुम्हाला सांगतीलच व्हिडिओच्याद्वारे, पण मला तरी त्याच्याविषयी काही माहीत नाही. आणि व्हिडिओ बघणाऱ्या कुणालाही माहीत असेल तर त्यांनी त्यांचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा, म्हणजे बाकीच्यांना त्याचा काहीतरी फायदा होईल, म्हणजे मलासुद्धा होईल. मलासुद्धा काही SIP विषयी जास्त माहिती नाही आहे.
सगळं आवरलं, आवरता आवरता 6:30 वाजले होते आणि अजून टाईम होता स्वयंपाक करायला. तवर म्हटलं मग आता पटकन ना जो माझा मिक्सर आहे ना तो क्लीन करून घेते. सगळं किचन साफ करत होते, मग म्हटलं मिक्सर पण साफ करूया. तसं माझा मिक्सर एवढा घाण होत नाही, मी त्याला झाकून ठेवत असते त्याच्यामुळे. पण मी नेहमी ना कोलगेटने आणि ब्रशनेच मिक्सर साफ करते. म्हणजेच होतं असं की सगळीकडे जास्त पाणी लागलं जात नाही, कारण पाणी जर आतमध्ये शिरलं ना करंट वगैरे लागायची शक्यता असते. त्याच्यामुळे मी कोलगेटमध्ये थोडंसं किंचित आपण जसं ब्रश करतो ना त्या टाईपमध्येच मी हे ब्रश करून घेते पूर्ण मिक्सरला आणि एकदम क्लीन होतं, नव्यासारखा अगदी मिक्सर दिसतो आणि साफ करायलासुद्धा सोपं पडतं. ह्याच्या आधीसुद्धा मी हे तुमच्यासोबत शेअर केलं होतं, बऱ्याच जणांना माहिती पण असेल. 6 वाजल्यापासून मी कामाला लागले, तेव्हापासून सगळं केलं, म्हणजे घरातलं पण आवरलं, इकडचं किचन पण क्लीन केलं, थोडा फ्रीज पण साफ केला आणि आता म्हटलं खिचडी करून घ्यावी, कारण लागल्या हाताने पटपट सगळं होऊन जातं. मग एकदा जाऊन मी सोफ्यावर मोबाईल घेऊन बसली की मग माझं ध्यान त्याच्यामध्येच होतं. मग म्हटलं पटकन आधी खिचडी टाकून घेते, म्हणजे मग निवांत बसता येईल. तर इथं कांदा पहिला चिरला, तो नासका निघाला, नासका निघाला तर निघाला, पण इतका तिखट आहे ना हे कांदे, खूप म्हणजे खूपच जास्त तिखट आहे. मला तर रडावंच लागतं सुरुवातीलाच. तरी बरं आहे की चॉपर आहे, त्याच्यामुळे पटकन चॉप होतं, नाही तर चिरत बसायचं म्हटलं तर माझं काही खरं नाही. नासके तर निघतायतच पावसामुळे ह्याच्यामुळे, पण कांदे इतके महाग आहेत ना. आमच्या इथं आत्ता चालूला 75 रुपये किलो कांदा आहे. तर तुमच्या इकडे कसं आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला तर घ्यावा का नाही घ्यावा हेच कळत नाही. आणि आपल्या महाराष्ट्रातून बरेच म्हणजे 2-4 पिकअप येतात जे डायरेक्ट गोणीमध्ये विकतात, 5 किलो 10 किलो अशी गोणी, मग ते काहीतरी 40-45 रुपये किलो विकतात आणि त्यांच्याकडून आणलं ना परवडतं. पण ते पिकअप कधी येतं आणि कधी जातं काहीच समजत नाही. आणि आम्ही जाईपर्यंत एक तर त्यातले कांदे संपून गेलेले असतात, असं होतं आम्हाला समजेपर्यंत. कारण एकामेकाच्या ह्याने माझ्याकडे बातमी येते की हा तिथं पिकअप थांबले, इथे एक मराठी हॉटेल आहे, हॉटेल म्हणजे खानावळ, तर तिथं त्याच्यासमोरच शक्यतो ते पिकअप उभा राहतं. त्याच्यामुळे जेव्हा पण दिसतं तिकडनं आम्ही कांदे घेतो, नाहीतर मार्केटमधनं कांदे घ्यायचे म्हटले ना अजिबात परवडत नाही. 75 रुपये किलो म्हणजे किती कांदे येणार आहेत किलोमध्ये, एक तर 10-12 कांदे येतील जास्तीत जास्त. आणि मला रोज दिवसाला 3 ते 4 कांदे तर लागतातच. सकाळी नाश्त्याला आपण एखादा वापरतो, रुद्राच्या टिफिनसाठी एखादा, त्यानंतर जेवताना, त्यानंतर संध्याकाळी, आणि जेवतानासुद्धा खायची सवय आहे. त्याच्यामुळे इतक्या महाग आहे ना भाज्या की खायचं का नाही तेच समजत नाही आहे. आधी कोथिंबीर महाग होती, ती आता थोडी स्वस्त झाली, तोपर्यंत कांद्याचा भाव एकदम वाढला आहे. आता आमच्या रानातले पण कांदे काढायचे चालू आहेत. आम्हाला पण म्हणजे दर घावला तर बरं आहे, पण नेमकं ते विकाय जायपर्यंत दर कमी होणार हे फिक्स असतं, कारण आपल्यालाच परवडत नाही, सगळं आपल्याच बाजूने असतं. तर आता मी तर साधी खिचडी, खिचडी म्हणजे खिचडीच करणार आहे, पण सगळ्या भाज्या पण त्याच्यामध्ये टाकणार आहे. आम्हाला अशीच आवडते, त्याचीच आता मी तर तयारी करून घेते. तर इथं थोड्याशा अशा वालपापडी टाईप शेंगा होत्या, मग त्या सगळ्या भाज्या पण मी आता इथं भातामध्ये टाकणार आहे. आमच्यात असं काही नसतं की जेवणाला संध्याकाळी पूर्ण जेवणच पाहिजे वगैरे. साधी खिचडी असली तरी आमच्या तिघांचं होऊन जातं. सकाळीसुद्धा ते तर खिचडी खायला बसलेत, म्हणजे ते दोघं पण. रुद्राला तर भाताचे पदार्थ जास्त आवडतात, जसं डाळ भात, वरण भात, खिचडी असलं त्याला जास्त आवडतं. भाकरी म्हटलं की ह्या दोघांना पण अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे ते म्हणतात भाकरी नको, हवं तर तू भात कर पण भाकरी नको कर, असं दोघं सोबतच बोलतात. तर त्याचे कॉम्पिटिशनचे फोटो आले होते आणि तो मला आणून दाखवत होता, मम्मा माझे फोटो आलेत. तर त्याचे मस्त असे फोटो काढतात. त्यांच्यात कोणतीही कॉम्पिटिशन वगैरे असली ना, त्यांचा फेसबुक ग्रुप आहे स्कूलचा, त्याच्यामुळे त्याच्यावरती ते टाकत असतात फोटोज किंवा व्हिडिओज, म्हणजे जसं जसं मुलं बोलतील ना ते सगळं टाकत असतात त्यांच्या ग्रुपवरती. तर आता खिचडी करून घेते. सगळ्यात आधी तेल टाकलं, जिरे, मोहरी, थोडासा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता मी थोडा चिरून टाकला आहे बरं का ह्यावेळेस. आणि लसूण टाकला, भरपूर सारा लसूण टाकला खिचडीमध्ये. कांदा भाजून घ्यायचा. तर माझा हा जो कुकर आहे ना, मी जो हा नॉनस्टिकचा घेतला आहे, ह्या कुकरविषयी मी आधी तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे, पण तरीसुद्धा पुन्हा एकदा रिव्ह्यू देते. तर थोडासा मला हा महाग पडला होता, पण कुकर खरंच खूप छान आहे बरं का. म्हणजे समजा चुकून आपल्याकडून एखादी शिट्टी जास्त जरी झाली ना तरी पण पटकन असं लवकर चिकटत नाही खालच्या तळाला, नॉनस्टिक असल्यामुळे ना चिकटत नाही. तर आता मी इथं सगळ्या भाज्या, मसाले वगैरे टाकून घेते. आणि मेन म्हणजे मी इथं खिचडी मसाला टाकते, जो डीमार्टमध्ये भेटतो ना तो, त्याने जास्त छान अशी टेस्ट येते. आणि सोबत इथं मी मसूरची डाळ आणि तांदूळ भिजवून घेतले होते ते टाकले. मीठ टाकून थोडंसं जास्तीचं पाणी टाकायचं खिचडीला, म्हणजे थोडीशी रेंदा झाली ना जास्त छान टेस्ट लागते. तर मला ना कढई घ्यायची आहे. माझ्याकडे तवे तर भरपूर आहेत, अगदी 4-5 तवे आहेत, माझ्या लग्नातला पण एक आहे, पण ॲल्युमिनियमच्या तवे ना काळेच पडतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोखंडाचा जो असतो ना नॉनस्टिकसारखा चपातीचा जो तवा असतो तो एकदा घ्यावा, म्हणजे आधीचेच भरपूर तवे त्याच्यामुळे घ्यावा का ना नको घ्यायला हाच पहिला प्रश्न आहे. पण कढई मात्र फिक्स घ्यायची आहे, कारण कढई माझी लग्नातली आहे आणि ती इतकी खराब झाली ना, आतल्या साईडने तर चांगली आहे पण बाहेरून काळी झालेली आहे आणि कितीही घासली तरी ती निघतच नाही. त्याच्यामुळे म्हटले एक दुसरी कढई घ्यावी. मग विचार करते की ॲल्युमिनियमची घेऊ की लोखंडाची घेऊ की स्टीलची घेऊ. स्टीलचीसुद्धा कढई असते. तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की कोणती चांगली आहे. आणि मी ठरवते की डीमार्टमधूनच घेऊया. डीमार्टची जी भांडी वगैरे असतात ना ते चांगली क्वालिटी असते, त्याच्यामुळे आता ज्यावेळेस नेक्स्ट टाईम डीमार्टला जाईल ना त्यावेळेस एक कढई नक्की घेणार आहे. तर आता म्हटलं खिचडी शिजेपर्यंत पटकन भांडी धुवून घेते. तर जसं जसे मी भरण्या किंवा जे बॉक्स आहेत ना मोकळे होते ना तशी मी धुत असते, एकदम अगदी पसारा काढत नाही. जशी भरणी मोकळी होईल तशी मी घासती आणि मग ती पुन्हा यूज करते, असं करते. एकदम जर सगळंच काढायचं म्हटलं की मग ते खूप होतं लोड, त्याच्यामुळे असं एक एक जसं जसं मोकळं होईल तसं मी घासत असते. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. मला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत बाय.